सगळ्याच्याच घरी उपवासाच्या खूप साऱ्या रेसिप्या बनतात, तशा माझ्याही घरी बनतात. तर आज बनणार आहेत उपवासाचे गुलाबजामुन. तर 3 बटाटे उकडून घेतले, एकदम खिसून घ्यायचे. त्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर, 1 चमचा तूप टाकायचं आणि अशा पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर हाताला तुपाचा हात लावायचा आणि हव्या त्या आकाराचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे. आता बटाट्याच्या ऐवजी तुम्ही जर मिळत असतील तर रताळी वापरली तरी चालतील. आता गुलाबजामुन तयार आहे. बारीक ते मीडियम गॅसवर तेल गरम झाल्यानंतर तळून घ्यायचे. हे पहा, इथपर्यंत कलर येईपर्यंत गुलाबजामुन तळून घ्यायचे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे. तर तयार पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकून द्यायचे आणि अर्धा तास भिजत ठेवायचे. अर्ध्या तासानंतर खायला घ्या. आहे की नाही किती सोपी पद्धत आहे गुलाबजामुन बनवायची. खाल्ल्यानंतर कोणी म्हणणारही नाही की हे उपवासाचे गुलाबजामुन आहेत. इतके मस्त अशी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. दुसरी रेसिपी तेवढीच सोपी आहे. पाऊण वाटी भगर, 2 चमचे साबुदाणा मिक्सरमधून जेवढा बारीक होईल ना तेवढा बारीक फिरवायचा. त्यामध्ये एक कच्चा बटाटा, दही, थोडीशी साखर, थोडं पाणी टाकायचं आणि एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने थोडं मिक्सरलाच विसळून पाणीसुद्धा टाकलं. चवीनुसार मीठ टाकलं, मिक्स केलं. कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं. आता इडली पात्राला तूप लावून घेतलं. जेवढ्या इडल्या लावायच्या ना तेवढंच बॅटर ठेवायचं. त्यामध्ये तो खायचा सोडा टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं. बॅटर तयार. कढईतलं पाणी गरम झालं. आता एक एक पळी बॅटर टाकायचं आणि फक्त 3 मिनटं फुल गॅसवर होऊ द्यायचा. 3 मिनटामध्ये फुल गॅसवर हे इडल्या बनवून तयारच होते. साईजला दुप्पट अशा फुललेल्या आहेत, मस्त अशा हलक्याही झालेल्या आहेत. आहे की नाही ही पण किती सोपी अशी रेसिपी. कसल्याही प्रकारचं भगर साबुदाणा भिजवण्याचं काम नाही. आता तिसरी रेसिपी तेवढीच मस्त आहे. त्या पॅनमध्ये तूप टाकलं, ड्रायफ्रूट्स छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर 1 ग्लास त्यामध्ये दूध घालायचं. चवीनुसार थोडी जास्त साखर घालायची. केसर इसेन्स टाकलं आणि दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये पनीर टाकून छान हे आटून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने झाल्यानंतर 1 वाटी खोबरा खीस टाकलं, छान असं मिक्स केलं. थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. आता थोडा वेळ झाल्यानंतर भांडं हे उतरून ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर हाताला तुपाचा हात घ्यायचा आणि लाडू वळायला घ्यायचे. खूपच मस्त असे हे उपवासाचे लाडू आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता आणि केव्हाही बनवू शकता. असं थोडीच आहे की उपवास असला कीच बनवला पाहिजे. तर या ठिकाणी दिसायलाही खूप मस्त दिसत आहे. चवीला म्हणसाल तर एक नंबर आहे. तर आता माझी बनवायची पद्धत कमेंट्स करायला मात्र विसरू नका. त्यानंतर चौथी रेसिपी, तीही तेवढीच सोपी आहे. पाऊण वाटी भगर घेतलं, 2 वाटी साबुदाणा, जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक काढायचं. त्यानंतर त्यामध्ये दही घालून घ्यायचं. जर ताक घरात असेल ना तर ताकच घाला, म्हणजे पाणी टाकायची आवश्यकता नाही. थोडी साखर टाकली, एकदम बारीक असं फिरून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. मिक्सरच्याच भांड्याला विसळून थोडं पाणीसुद्धा घातलं, छान मिक्स केलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करायचं. सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, मिक्स करायचं. बॅटर तयार आहे. लोखंडी तावा कडकडीत गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावलं, पाण्याचा झपका मारला, रुमालाने पुसून घ्यायचं. एक दीड पळी बॅटर टाकलं आणि जेवढा पातळ बनवता येईल ना तेवढा पातळ हा डोसा बनवून घ्यायचा. त्याला मस्त अशी जाळी उठलेली आहे आणि थोडंसं त्यावर तेल किंवा तूप फिरवा आणि थोडा लालसर झाल्यानंतर अलगद असा काढून घ्या. आहे की नाही किती सोपी अशी डोसा बनवायची रेसिपी, कुठल्याही प्रकारचं भिजवायचं काम नाही.